सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या बाराव्या स्थानामध्ये राहू मंगळ युतीचा प्रभाव आज पाहू. व्यय पाहिला जातो, नाश बघितला जातो, पैसे बुडणं बघितलं जातं, सर्व जे अनिष्ट आहे ते पत्रिकेतल्या बाराव्या स्थानानं बघितलं जातं. राहू मंगळ युती इथं थोडीशी विशेष त्रासदायक ठरू शकते. कारण नसताना लिगल लिटिगेशन मागं लागणं, कायद्याचा ससेमिरा कारण नसताना मागं लागणं, एखाद्या गोष्टीत तुमची गुंतवणूक नसताना ती गुंतवणूक गृहीत धरली जाणं, त्यानुसार काही केसेस होणं राहू मंगळ युतीचेच परिणाम होतील. अत्यंत अकस्मात मोठे आर्थिक फटके पण बघितले जातात. नको त्या योजनांमध्ये पैसे गुंतवणं, फ्रॉड केस, फ्रॉड ज्या काही योजना असतात त्याच्यामध्ये पैसे बुडणं, या गोष्टीही पत्रिकेतल्या राहू मंगळ युतीतल्या बघितल्या जातात. काही वेळा ही युती चांगले फायदे पण येते देते, कमी केसेसमध्ये, कमी लोकांना म्हणा किंवा कमी प्रमाणात. परदेशाच्या संदर्भात काही प्रॉपर्टी इथं होऊ शकते, परदेशाशी काही संबंध येऊ शकतो, परदेशामध्ये प्रॉपर्टीच्या संदर्भात काही डिलिंग्स ही इथं बघितल्या जातात, परदेशामध्ये प्रॉपर्टी पण होऊ शकते. पण तसं बघायला गेलं तर राहू मंगळ युती पत्रिकेतल्या बाराव्या स्थानामध्ये मानसिक त्रासच देणारी ठरते. अशा लोकांनी कुठल्याही स्कीममध्ये पैसे अटकू नयेत जी फसवी असू शकते. अत्यंत अल्प कालावधीमध्ये, अल्प मोबदल्यामध्ये किंवा अल्प गुंतवणुकीमध्ये प्रचंड मोठे फायदे जे शक्य नाही आहे कधी, पण राहू मंगळ युतीमध्ये शक्य वाटतात. अशा व्यक्तीला आर्थिक नुकसानींना सामोरं जावं लागतं. मुळातच हे स्थान आर्थिक नुकसानीचं आहे. त्यात मंगळ असेल तर काही वेळा अत्यंत अकस्मात मोठे फटके बसतात. राहू बरोबर असेल तर बघायलाच नको. राहू मंगळ युती पत्रिकेमध्ये बाराव्या स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीने आर्थिक बाबी, कायदेशीर बाबींचा अभ्यासच करावा. कुठल्याही बेकायदेशीर कृत्य करून अकारण धाडस करू नये, कारण ही युती फार मोठे आर्थिक फटके, मानसिक त्रास, कदाचित काही वेळा तुरुंगवास, त्याच्या संदर्भात लिगल लिटिगेशनच्या संदर्भातही त्रास दर्शवते, होऊ शकतो. इतर ग्रहस्थिती बघूनच हे ठरवता येईल, पण फक्त राहू मंगळ युती पत्रिकेमध्ये बाराव्या स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीने विशेष काळजी घ्यावी, हा सल्ला मी नक्की देईन. तुर्तास इतकं, धन्यवाद.